स्थानिक गुन्हे शाखेच्या धडक कारवाईत परवाना विक्रीसाठी नेत असलेले घरगुती गॅस सिलेंडरचा मोठा साठा जप्त करण्यात आला आहे तब्बल रुपये मुद्देमाल जप्त करत एका आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतले पोलीस निरीक्षक किरण कुमार कबाडी यांना मिळालेल्या गुप्त माहितीवरून एमआयडीसी ते केळगाव बायपास रोडवर पिकअपमधून मोठ्या प्रमाणात गॅस सिलेंडर अनधिकृतरित्या वाहतूक होत असल्याचे उघड झाले त्यावर तात्काळ पोलिसांनी सापळा रचून पिकअपला कल्याण रोड चौफुला येथे थांबवले वाहनाची तपासणी करताना उमेश बाळासाहेब चांदगुडे हा चालक आढळला त्याच्याकडे परवान्याबाबत विचारणा केली असता त्याने कोणताही परवाना नसल्याची कबुली देत आर्थिक फायद्यासाठी सिलेंडर वाहतूक केल्याची कबुली दिली आहे ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरण कुमार कबाडी यांच्या पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक हरीश भोई, पोलीस अंमलदार सुनील पवार गणेश धोत्रे शाहिद शेख अर्जुन बडे यांनी केली आहे